जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताच बघा आंघोळ करून आलो आहे, फ्रेश झालो बघा, मस्तपैकी सकाळचं वातावरण फ्रेश वाटतंय बघा. पप्पा बसले TV बघा तिकडे, इकडे आई किचनमध्ये बघा पूजा करते. हे बघा फुलं वगैरे आणली, हे बघा किती लाल लाल फुलं आहेत. चला मग आधी आवरून घेतो. आता सकाळ सकाळ शी घेतली मित्रांनो मला मस्त आता बस लावून. हे बघा तुम्हाला देवघर दाखवतो पूर्ण परत एकदा. इकडे देवघर आहे, अजून पूजा चालू आहे. हे बघा हे आजोबा आणि आजी, असं आजीच्या दोघांच्या नावाने वेगवेगळे हे केलेत. हे आजीच्या नावाचं कळस आणि महादेवाचं पिंड आजोबाच्या नावाने. हे असं माझ्या लग्नात करून घेतली ते. हे असं असतं. तर बघा मित्रांनो, आई आणि सोनाली दोघं विचारत होते मला की काय नाश्ता काय करायचं काय करायचं. मी म्हणलं थांबा म्हणलं दोघे पण, आज नको नाश्ता करायला, म्हणजे मी आणतो बाहेरून नाश्ता. तर बघा आणलो आहे नाश्त्याला, बघा समोसा आणलं आणि ढोकळा पण आणलं. तर हे बघा, तर या सगळ्याचा नाश्ता करायला गरमागरम. तर हे बघा मित्रांनो, आताच पाऊस सुरू झाला परत मस्तपैकी सकाळचा. चला तुम्हाला दाखवतो बघा पाऊस येतोय. हे बघा पप्पा दरवाजा लावले, थांबा थांबा थांबा. हे बघा आता सोनाली रांगोळी काढून गेली, तर बघा पाऊस पडला पूर्ण. तर मित्रांनो बघा आता वाजले संध्याकाळचे ऑलमोस्ट 7 वाजलेत. तर सोनाली मी बघा आवरून निघालोय. तर कुठे जायचं आपल्याला?
बाहेर फिरायला.
चला मित्रांनो चला मग. ती म्हणते की चला काहीतरी तिला घ्यायचं आहे, आता माहीत नाही. चला मग कुठे घेऊन जाते बघू आपण. इकडे बघा मस्त वातावरण आहे संध्याकाळचं. चला मग.
तर मित्रांनो, घरी आलोय. तर जे जे कामं करायचे होते ते केले, पण जिथं जायचं होतं ना ते जमलं नाही जायला. तर उशीर झाला घरी, म्हणून घरी आलोय. तर बघू, पुढच्या नेक्स्ट टाइम व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करेल नक्कीच. तर तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, कमेंट करा. आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye, good night.